काही आनंदाचं, काही दुःखाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. बऱ्याच ज्यांनी टेट परीक्षा दिली अशा सर्व बांधवांनी बरेच मेसेज केले आणि फोन केले, आम्हाला मार्क जास्त मिळाले, इतके मार्क 176 मिळाले, 156 मिळाले, 163 मिळाले, काही 80 82वाले, 85वाले काय आहेत, काही 102वाले आहेत, तर आमचं पुढं कसं होणार, या सगळ्या गोष्टींचा मेसेज येत होते. परंतु आता सर्वांना वैयक्तिक उत्तर देणं शक्य नव्हतं, म्हणून मित्रांनो आज अचानक यूट्यूब लाईव्ह येण्याचं ठरवलं आणि आता तुमच्यासमोर आपण काही तुमच्या ज्या शंका होत्या, ज्या तुमचे प्रश्न आले होते त्या संदर्भात काही नोट्स काढले, त्या आपण आता थोड्या चर्चा करू. सुरुवातीला ज्यांना जास्त मार्क मिळाले आहेत त्या अशा सर्व टेट धारकांचे मनापासून अभिनंदन करतो की तुमच्या कष्टाचं चीज झालं, तुम्ही जे काय अभ्यास केला आणि प्रश्नपत्रिका सोडवल्या, मन लावून मनन चिंतन केलं, हार्डवर्क केलं, त्या सर्वांचं फळ म्हणजे तुम्हाला 150च्या पुढं 160, 175पर्यंत तुम्हाला मार्क मिळाले. परंतु काही बांधवांचं थोडं मिसमॅच झालं असेल, काहींना थोडंसं प्रॉब्लेम आला असेल किंवा काही जे असेल ते असेल, त्यामुळे ज्यांना मार्क कमी मिळाले अशा शिक्षकांनीसुद्धा, विद्यार्थ्यांनीसुद्धा अजिबात पॅनिक व्हायचं कारण नाही की मार्क मिळाले. आयुष्यात कधी शेवटची संधी ही शेवटची संधी आहे समजायची नाही. आत्ता अपयश आले, याच्या पुढे याच्यापेक्षाही जास्त उत्तुंग यश मिळवण्याची जिद्द मनाशी बाळगायची आणि इथून पुढच्या परीक्षेसाठी आत्तापासूनच अभ्यास करायला सुरुवात करायची. तर मित्रांनो, आणखी आता ज्या काही आपल्याकडे प्रश्न आले होते, शंका आल्या होत्या, त्याचे थोडंसं विचारविनिमय करू. तर पहिले ही गोष्ट अशी होती की सर आम्हाला मार्क कमी मिळाले, आम्ही जास्त चांगला पेपर सोडवला परंतु आम्हाला मार्क कमी दाखवत आहेत, ह्यात काय घोटाळा झाला आहे का? तर मित्रांनो, असा काय घोटाळा झाला असेल असं मला वाटत नाही, कारण याच्या अगोदर ज्या काही परीक्षा झाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये जे काही घोटाळे उघडकीस झाले त्याच्यावरून आत्ता आणि त्यांना झालेल्या शिक्षा यावरून आत्ता कोणी असं काही करेल असं काही वाटत नाही. परंतु मित्रांनो, आपल्याकडून काहीतरी गफलत झालेली असू शकते आणि त्यामुळे मार्क कमी आलेली असू शकतात. तुम्ही दुसरी एक शंका उपस्थित केली होती की तुमचं जे काय तुम्ही उत्तरपत्रिका सोडवली होती त्याची जी काय तुम्हाला कार्बन कॉपी द्यायला पाहिजे होती ते दिली नाही. तर मित्रांनो, त्या परीक्षेसंदर्भात तशी काही तरतूद नसेल त्यामुळे तुम्हाला ते दिली नसेल. भविष्यात आपण त्या संदर्भात लढा उभा करू, पाठपुरावा करू आणि असं काही जर कार्बन सोडवलेलं उत्तरपत्रिका, शिष्यवृत्ती, नवोदय परीक्षा ज्या असतात किंवा MPSC परीक्षासुद्धा असतात, यांचे जे काय कार्बन कॉपी दिल्या जातात तशा पद्धतीची काय कॉपी उत्तरपत्रिका दिली जाऊ शकते का, या संदर्भात आपण हे करू. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच शिक्षकांनी असं विचारलं होतं की सर, आता निकाल लागला, आता इथून पुढची प्रोसेस काय होणार? तर मित्रांनो, इथून पुढची प्रोसेस जी आहे ते अतिशय काळजीपूर्वक तुम्हाला हे करावं लागणार आहे. जरी मार्क कमी असतील, म्हणजे चांगल्या मार्कवाल्यांसाठी सांगत नाही, तर जरी मार्क तुम्हाला कमी असतील तरीसुद्धा कुणाचा नंबर कसा कुठं लागू शकतो हे आत्ताच कुणी सांगू शकत नाही. बऱ्याच पोस्टच्या माध्यमातून कट ऑफ 150च्या पुढं जाणार, 160च्या पुढं जाणार. मित्रांनो, तसं काय होत नसतं. कट ऑफ हा सर्वसाधारण 120, 125, जास्तीत जास्त 30पर्यंत लागेल. काही शिक्षकांचं 100वाल्यांचं सुद्धा नंबर लागू शकतात. फक्त योग्य पसंतीक्रम नोंदवणं, जागा किती निघतात ते महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो आत्ता 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा GR आहे मित्रांनो, तो आपल्या शिक्षक भरतीसाठी किंवा शिक्षक भरतीच्या ज्या जागा निघणार आहेत त्याच्यासाठी सगळ्यात मोठा अडथळा हा 15 मार्च 2024च्या संच मान्यतेचा GR आहे. याचं कारण म्हणजे 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा GR आत्ता जो कोर्टामध्ये त्याचा निकाल पेंडिंग आहे, त्याच्या सगळ्या सुनावण्या झाल्यात, कदाचित तो शासनाच्या विरोधात जाण्यासुद्धा दाट शक्यता आहे, परंतु आणखी निकाल आला नाही, त्याच्यामुळे त्याच्याविषयी आपण 100% खात्रीने बोलू शकत नाही. पण मित्रांनो, जर आपला तो निकाल ते संचमान्य GR जर कॅन्सल झाला तर मला खात्री मित्रांनो की भरपूर जागा निघतील, म्हणजे 25 ते 30 हजार जागा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीच्या निघतील. आणि जर ह्या 25 ते 30 हजार जागा जर निघाल्या तर मित्रांनो, मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो, मेरिट हे 120 ते 125च्या दरम्यान सुद्धा येण्याची शक्यता आहे. जर जे 6 ते 8 शिक्षक आहेत किंवा 9-10चे आहेत, 11 12वीचे काय आहेत, त्यांच्या विषय, कॅटेगरी आणि जागा जर पाहिल्या तर त्यांचं मेरिटसुद्धा कमी येण्याची शक्यता आहे. खेळाडू असतील, अपंग शिक्षक असतील, प्रकल्पग्रस्त असतील, असे शिक्षकांचं सुद्धा उमेदवारांसुद्धा मेरिट कमी येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं कुणीही पॅनिक व्हायचं नाही. इथून पुढची सगळे प्रोसेस आपण बारकाईने लक्ष ठेवायचं आणि जोपर्यंत तुम्ही शिक्षक भरती पूर्ण होत नाही, तुम्ही रुजू होत नाही, तोपर्यंत आपण एकमेकाच्या सोबत राहून आपल्याला शिक्षक भरतीसाठी काम करायचं आहे. तर मित्रांनो, ह्या सगळ्या शिक्षक भरतीच्या पुढं प्रोसेस काय असणार आहेत? तर सुरुवातीला संचमान्य GR जर कॅन्सल झाला तर जागा जास्त निघतील. संचमान्यतेचा GR जर कॅन्सल नाही झाला तर आहे तेच आता जिल्हा परिषद शिक्षकच अतिरिक्त होणार, तर आपल्याला नवीन शिक्षकाची भरती खूप कमी निघणार. जिथं 1000 एका जिल्हा परिषद जागा निघणार होत्या, 2000 3000, तिथं 400, 200, 500 जागा निघणार. छोट्या जिल्हा परिषदला तर 10-20 जागा सुद्धा निघू शकतात, कारण ऑलरेडी तिथं शिक्षक जास्त आहेत.
त्यामुळं संच मान्यतेचा आपल्यासाठी खूप मॅटर करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आत्ता आपल्याला मेरिट किती आहे आपला सध्याचं, ही सुद्धा आपल्या भविष्यासाठी खूप गरजेचं आहे आपण शिक्षक म्हणून सिलेक्ट होण्यासाठी. दुसरं, आपण पसंतीक्रम कोणते देतो ते महत्त्वाचं आहे. तिसरं, आपल्याकडे जे कागदपत्र म्हणजे एक्स्ट्रा जे कॅटेगरीतले असतील त्यांच्यासाठी कास्ट सर्टिफिकेट असेल, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल, अपंग असतील तर त्यांच्यासाठी UIDवालं अपंग सर्टिफिकेट, प्रकल्पग्रस्त असतील, त्यानंतर धरणग्रस्त असतील, खेळाडू असतील, खेळाडूंसाठी जो कोटा आहे त्यातील काही सर्टिफिकेट असतील, या सगळ्या गोष्टींची पूर्तता आपण आत्ता करायची आहे. आता जरी वेळ असेल, साधारण 2-3 महिने आपल्याला वेळ भेटू शकतो, जरी कागदपत्र नसतील तरी आत्ता तुम्ही सगळी कागदपत्र जमा करा, सर्वांची फायलिंग व्यवस्थित करा. परीक्षा परिषद कधीही तुम्हाला कागदपत्र अपलोड करण्यासाठी नोटिफिकेशन जारी करू शकतं आणि या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला त्या पोर्टलवर आपली सगळी कागदपत्र म्हणजे 10वी 12वीचे गुणपत्रक सर्टिफिकेट, D.Ed certificate गुणपत्रक आणि हे TETचं परीक्षेचं, टेट परीक्षेचं निकाल, ह्या सगळ्या गोष्टी caste certificate, non criminal validity किंवा अंध अपंगाचं सर्टिफिकेट असेल, दिव्यांगाचं सर्टिफिकेट असेल, खेळाडू सर्टिफिकेट, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अपलोड करायला सुरुवातीला सांगितलं जाईल. त्याचं व्हेरिफिकेशन होईल. त्यानंतर प्रत्येक जिल्हा परिषदेच्या जागा निघतील आणि जागा निघाल्यानंतर तुम्हाला पसंतीक्रम देण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून दिलं. मित्रांनो, पसंतीक्रम भरत असताना सुद्धा त्या जिल्हा परिषदेच्या एकूण जागा, आपल्या कॅटेगरीच्या जागा, आपलं मेरिट, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच पसंतीक्रम योग्य ते द्यायचे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचा विषय कोणता आहे, त्यानंतर तुम्ही B.Ed D.Ed धारक आहात की B.Ed धारक आहात, ह्यासुद्धा गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर कदाचित जे मुलाखती नियुक्त होणारे आहेत म्हणजे संस्थेवरच्या, अनुदानित संस्थेवरच्या, त्यांनासुद्धा एखाद्या वेळेस जॅकपॉट लागण्याची शक्यता आहे. कदाचित 1:3 1:5 रेशोने जर उमेदवार दिले आणि त्यातले आपल्यातले बरेच बांधव जर जिल्हा परिषदला नियुक्त झाले असतील किंवा इतरत्र नोकरी लागलेली असतील तर आपल्यापर्यंत नंबर येऊन योग्य मुलाखत दिली तर अनुदानित संस्थेसुद्धा आपली शिक्षक म्हणून नियुक्ती होऊ शकते. म्हणून सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याला यापुढं शिक्षक भरतीसाठी कार्य करायचं आहे. म्हणून यापुढं आपण नेहमी वेळोवेळी जे काही पोस्ट येतात, आपला जो यूट्यूब चॅनल आहे Rahul Shinde Guruji चापडगावकर, ॲथेंटिक माहिती, बरोबर माहिती, योग्य मार्गदर्शन ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि तुमचं शिक्षक होण्याचं स्वप्न हे साकार होईपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहोत. उद्या सकाळी 9 वाजता पुन्हा एकदा आपण लाईव्ह येणार आहेत नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.